सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
कशी फिटिंग झाली बघा, बरोबर आहे का नाही? पहिली प्र, पहिलं प्रमाण आहे तुका म्हणे नग्न भाज. ए, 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 ए. इथं आधी सत्य व्हायना तर एखादं व्हायला ती इचकायलाच व्हायला. इथं फोनच याय नाही कुणाचा, लय झालं तर कंपनीचा यायलाय, कुणाचाच यायना गेलाय. हा कुत्र्याचं ना आमचं सारखं झालंय आणि त्याच्यात इचकतो पुन्हा अजून. तुम्हाला हसू यायलाय पण माई शपथ मला हसू येत नाही महाराज, तुम्हाला सर सांगतो. हो ना, काय सांगा, आमची बायको घर जाडून काढीत होती महाराज, आणि कुत्रं बघितलं आणि मी दारात बसलेलो. नऊ महिने कुठे गेलोच नाही ना महाराज. आणि कुत्र्यावर घालून बायकोनं मला शा दिली, हाड मी आली, आठ दिवस झालं इथंच मरायला लागलाय, कुठं जायना. हे असला बाजार इचकालेला आहे आमचा, तुम्हाला काय सांगावं आता. त्याच्यामुळे पाठीव मार पण पोठाव मारू नको ग, बस उग. हा बोलू नका, काय आहे तर उग खटखट नसलेली. हा कुठवर आलत गेला इसरून, आम्हाला काय माहिती. तू का आ? साडी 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 कशी बाई बोलले साडी साडी. अहो तुका म्हणे नग्न भाजन तरी ते लाज स्वामीची, नवऱ्याची लाज जाती, समर्थाचे बाळ पांगरे वाकळ.
वाकळ हसती सकळ लोक कोणा.
आणि अहो हसत ते सकळ लोक कोणा, समर्थ म्हणजे मोठा, मोठ्याचा लेकरू वाकळ पांघरून, म्हणजे हे आमदार आहे हेच पोरग म्हणले ते वाकळ म्हणजे पांघरून झोपायला लागले, ते गोदडे शिवून झोपायला लागले म्हणले. अहो हसत ती सकळ लोक कोणा, लोक कुणाला हसणार आहेत? मोठ्याला हसणार आहेत. आपली इज्जत जाणार आहे का? नाही महाराज, इज्जत कुणाची जाणार आहे? त्याच्या त्याच्या नवऱ्याची जाणार आहे. आणि मग साडी आणायला गेलो आणि साडी आणायला गेलो, ते साडी घेतली, घेतल्याच्या नंतर ते दुकानदार म्हणला तेहतीसशे रुपये झाले. मी द्यायला लागलोय आमच्या बायकून गबस ना दीपक महाराज. आमची बायको म्हणती मामा हिशेबान लावा, हिशेबान लावा, सहा वर्ष झालं याच दुकानात साड्या घेते मी. दुकानदार म्हणला बाई पैसे देऊ नका पण लबाड बोलू नका, दुकानच आठ दिवस झाले टाकलेलं आहे, तसं लबाड बोलू जाऊ नका. लक्षात आलं का मला काय म्हणायचं रे? बोला की बाई, त्यांना सुख बी नाही दुःख बी नाही, का आहे त्याचं बरोबर आहे का नाही? लक्षात घ्या. आपला विषय काय चाललाय, आपला मुद्दा एवढाच आहे की संत महात्म्याने संसाराकडे लक्ष दिलं का? नाही महाराज दिलं. स्वतःच्या प्रपंचाच्या नावावर शून्य घातला आणि वाढत हा पुण्य धर्म केला, म्हणून संत अधिकारी आहेत महाराज. कोण आहेत? अधिकारी. आणि आदी उपसर्गपूर्वक नुकनीय करणे धातूची प्रक्रिया, त्याचं नाव आहे अधिकारी.
अधिकार लक्षात आला का बघा तुम्ही. मग ते अधिकारी आहेत, मोक्षाचे अधिकारी आहेत. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी किंवा पंढरीचे वार करीन ते अधिकारी मोक्षाचे. आपला विषय चाललाय धरी तिच्या हाती संत कृपावंत आणि पाळी पंढरी नाथ लळा त्यांचा. संतांनी जर बोट केलं या माणसाचा उद्धार करा तर देव पुन्हा दुसऱ्याची शिफारस घेत नाही. संत म्हणतेत ना उद्धार करा, बिनशर्त संतांच्या म्हणण्यावर देव एखाद्याचा उद्धार करून टाकतो. म्हणून अशा कितीतरी उपेक्षा,
मग मज हरी उपेक्षी.
आमचा जर तुम्ही सांभाळ केला तर देव आमची उपेक्षा करणारच नाही. मग काय करा, तुम्ही आमच्यावर उपकार करा. संतांनी एकदा बोट दाखविलं की काम होतं, म्हणून संत अधिकारी आहेत. लक्षात आलं का बोलणं? संत कोण आहेत? अधिकारी. त्याचं कारण ते दुसऱ्यासाठी जगतात, बरोबर आहे का नाही? ते कुणासाठी जगतात आप्पासाहेब? दुसऱ्यासाठी जगतात नाना, बरोबर आहे का? म्हणून ते कोण आहेत? अधिकारी आहेत. अधिकारी. आपला विषय एवढाच आहे, संत अधिकारी आहेत, पण अधिकार आहे आणि ते इथं आले कशासाठी? उपकारा. दो विषय दोनच आहेत, संत अधिकारी आहेत आणि आले कशासाठी? उपकारासाठी. पण कसं असतंय महाराज, तुळशी महाराज, प्रत्येकाची एक एक पद्धत असते. कशाची? अहो पद्धत आहे ना. आता कीर्तनाची पद्धत आहे काय, म्या वक्तृत्व करायचं, बरोबर आहे का नाही? ही गायक मंडळींनी ध्यान देऊन ऐकत ऐकत विषयाला अनुसरून प्रमाण द्यायचे, बरोबर आहे का नाही? ही काय झाली कीर्तनाची पद्धत आहे. पखवाजानं वाजवायचं, अधूनमधून थाप टाकायची, चोपदारांना महाराजाला घेऊन यायचं, विनेकऱ्यानं विना घ्यायचा, गाववाल्यांनी सगळी व्यवस्था करायची आणि श्रोत्यांनी मांड्या घालून ऐकायचं, बरोबर आहे का नाही? ही पद्धत आहे महाराज कीर्तन. एखाद्याला अडचणच असेल वयामानानं मांडी घालायची तर ती वेगळी गोष्ट आहे, पण कीर्तन कसं ऐकायचं? कसं मांडी घालून ऐकलं पाहिजे. ही कीर्तनाची काय झाली बोला पटकन, पद्धत झाली का नाही? काय झाली ही पद्धत झाली. प्रत्येकाची पद्धत आहे. हा बघा ते आता हे भागवतकार काही वृंदावनहून तिकडून शिकून येतात, बरोबर आहे का नाही महाराज? त्यांची वेगळीच पद्धत असते या. ते इकडे आले की आल्याच्या नंतर महाराज मग ती पंधरा वीस मिनिटं कथा सांगायची की मध्येच राधे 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 असं म्हणायचं, बरोबर आहे का नाही? ती जय हरी म्हणत नाहीत, रामकृष्ण हरी म्हणत नाहीत, राधे राधे असं म्हणतात, बरोबर आहे का नाही? ही त्यांची काय झाली पद्धत आहे. रामायणकार जय सियाराम जय श्रीराम, बरोबर आहे का नाही? ही रामायणकाराची काय झाली पद्धत. आपली कीर्तनाची पद्धत आहे. पंधरा वीस मिनिटं झालं की विठ्ठल विठ्ठल, बरोबर आहे का नाही? नामचिंतन, टाळी वाजवा, ही कीर्तनाची काय झाली पद्धत झाली ना महाराज. मग किंमत कशाला आहे? पद्धतीला आहे ना, बरोबर आहे का नाही महाराज? किंमत पद्धतीला आहे ना महाराज. पद्धत महत्वाची. जरा थोडंसं खाली येऊन बोलू का महाराज? मग चुकीचं बोलणार नाही, पण महत्व तुमच्या व्यवहारात येऊन बोलतो जरा. एखादा पोरग तिथं उभं आहे आणि एखादा माणूस गेला आणि त्या पोरा म्हणला, ए ए पोरा तुझा बाप कुठे आहे? ही सरळ पद्धत आहे. आणि त्यालाच म्हण, ए पोरा तुझ्या माईचा नवरा कुठे गेला?
काय चुकलं का? चुकलंय का काही? अहो बाप म्हणजे बी बाप, तुझा बाप म्हणजे बी बापच, आणि तुझ्या माईचा नवरा म्हणजे काय? तुझा बाप कुठे गेला आणि तुझ्या माईचा नवरा कुठे गेला? ही पद्धतच आहे ना महाराज, बरोबर आहे का नाही महाराज? बरं चुकायलंय कुठं? माईचा नवरा बी कोण व्हायला लागलाय? बापच. मग चुकलं कुठं? अहो पद्धत चुकली म्हण, बरोबर आहे का नाही महाराज? काय चुकली? पद्धत चुकली ना. आणि किंमत कशाला आहे? पद्धत. माणसं म्हणतात ना जरा पदशीर हो देवा. हा कसं हो देवा? जरा पदशीर. जेवताना बी वचवच करू नको रे, जरा पदशीर जेव. कार्यक्रम बी कसा असावा? पद्धतशीर असला पाहिजे. म्हणजे किंमत पद्धतीला आहे. लक्षात आलं का? पद्धत शब्द तर कळतोय का नाही? किंमत पद्धतीला आहे महाराज, लक्षात आलं का? म्हणजे कशाला किंमत आहे? ज्याची त्याची काय असती? पद्धत असती. संत महात्मे आले कशासाठी? म्हणा तू सांग, पैसे तू घेतो रान बटाईन देतो का? म्हणा तू सांग काय सांगायचं ती. हा आम्हाला काय घेणं देणं आहे म्हणा, तूच सांग, आता तुला आणलंय ना. असंच मी विचारलं कुठवर आलं कीर्तन, मधीच एक जण उठला आणि मला तुला कशाला आणलंय? हम्म आम्हाला विचारितो तुला कशाला आणलंय? अहो संत उपकार करण्यासाठी आले. कशासाठी? उपकार करण्यासाठी आले. पण उपकार आता एखादे विद्यार्थी महाराज, बरोबर आहे का नाही? त्याला मी बोललो ए इकडे, ते म्हणला का मला तुझ्यावर उपकार करायचे. ही पद्धत आहे, ही पद्धत आहे. नाही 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 नाही. संत महात्मे उपकार करण्यासाठीच आले, पण उपकार करण्याची पद्धत कोणती वापरली? माय बापाची.
तुम्ही संत माया बाप
वा, उपकार करण्यासाठी आले. कीर्तन कळायला लागले ना? संत कशासाठी आले? मुद्दाच इथे, कशासाठी? उपकारासाठी. आणि ती कोण आहेत? अधिकारी आहेत, बरोबर आहे का नाही? पण त्यांनी उपकार करण्याची पद्धत कोणती वापरली? हा मायबापाची वापरली. कोणाची वापरली लक्ष्मण बाबा? मायबापाची. महाराज मायबापाची पद्धत काय बरं? ज्ञानोबा त्याचं वर्णन करता सुभाष बाबा. काय? जैसा का स्वभाव माय बापांचा, अपत्य जरी बोले बोबडी वाचा, अधिक चितयाचा संतोष अथी, जैसा का स्वभाव माय बापांचा. ज्ञानोबाराय म्हणतात माय बापांचा स्वभाव काय? लेकरू कसं जरी बोललं तरी त्याला चांगलं म्हणायचं. हे कुणाचा स्वभाव आहे? अहो जैसा का स्वभाव माय बापांचा, कैसा? अपत्य जरी बोले बोबडी वाचा, अपत्य म्हणजे लेकरू बोबड जरी बोललं तरी माय बापाला हुरूप येतो महाराज. लक्षात आलं का? माय बापाला काय वाटतं? आनंद वाटतो, बरोबर आहे का नाही? अधिकची तयाचा संतोषाती आनंद वाढत चालतो त्यांचा. हा कुणाचा स्वभाव आहे? माय बापाचा. किंमत बी स्वभावाला आहे महाराज. माणसं म्हणते चांगलं आहे रे, पण स्वभावात लय गेलेले.
लक्षात आलं का बोलणं? ही कीर्तन चांगलं करतंय रे, ती मस्त आहे बघ, नंबर एक आहे बघ, पण ती स्वभाव लईच दलिंदर बघ त्याचा. म्हणजे किंमत कशाला आहे, कुठलं बी घ्या ना, आमच्यावर शेकायला लागले का गायकाचं घ्या ना वाजविणाराचं घ्या, बरोबर आहे का नाही? माणसं माहिती मस्त वाजवतोय पण स्वभाव लय बेकार आहे बरं का त्याचा.
वाकुडे तिकुडे बालकाचे बोल, वाकुडे तिकुडे बालकाचे बोल, करीती नवल माय बाप, करीती नवल माय बाप.
वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवर महाराजासाठी, बरोबर आहे का नाही? अशी समर्पक प्रमाण असले पाहिजे महाराज, नाही तर गाडी निघून गेले हात करतेत काय जाय तू का म्हणे वाजे हो, तू काकड्याला उठ जा, तू संध्याकाळच्या कामाचा नाहीस तू बाबा, बरोबर आहे का नाही? हा, रंग निघून गेले प्रमाण द्या ना महाराज, रंग निघून, बरोबर आहे महाराज महाराज, बरोबर आहे का नाही? सांगा काय म्हणावं महाराज. वाकुडे तिकुडे बालकाचे बोल, बरोबर आहे का नाही महाराज? हा, करीती नवल माय बापे. लेकरू वाकडं बोललं, तिकडं बोललं, बोबडं बोललं, अहो शिव्या जरी दिल्या तरी मायबाप काय करतेत? ओ काय करतेत? आय काय करतेस? बोला की ओ बोला, काय करतेस? नवल करतेत, नवल. कोण कोण? माय बापे महाराज, बरोबर आहे का नाही? मायबाप लेकराचं काय करतेत? नवल करतेत. जन्म देणारे मायबाप सांगायला लागलोय मी, बरोबर आहे का?
बाळ बापाशी म्हणे काका,
बाळ बापाशी म्हणे काका,
बाळ बापाशी म्हणे काका,
बाळ बापाशी म्हणे काका,
तरी काय निपराध पारिखा, तरी काय निपराध पारिखा,
तरी काय
तरी काय निपराध पारिखा.
वा वा वा. अहो बाळ एखाद्या वेळेला बापालाच काका म्हणते. काय म्हणते? काका. बाळ बापाशी म्हणे काका.
काका, तरी काय निपराध पारिखा.
वा, तरी काय निपराध पारिका. मला सांगा, बाळ एका आपला मुलगा आपल्याला काका म्हणला म्हणून काय काका होतोय का ते?
नाही
अहो ती बापच ना, लक्षात आलं का? तरी बी मायबाप त्याचं काय करतेत?
नवल.
कौतुक करतेत. आमच्या बाया माता भगिनी तर विचारा महाराज, हा नवरा रानात गेला असता लेकराला शिकून देतात, पप्पा आले ना, पप्पाला आता अशी थोबाडी द्यायची.
हा, बरोबर आहे का नाही महाराज? हा, हे असं शिकविणं असतंय महाराज, बरोबर आहे का? लक्ष द्यायला लागलंय का बोलणं? लक्षात यायला का? ओ काका काकू लक्ष द्यायला लागलंय का मी काय म्हणायला लागलोय ते? मंजुळा त्या लक्ष द्यायला लागलंय काय? अहो लेकरू आहे ना ते. पण एक लक्षात ठेवा महाराज, माय बाप सांभाळतात, माय बापे सांभाळीती.
लोभाकारणे पाळीती, लोभाकारणे पाळीती,
माय बापे सांभाळीती,
लोभाकारणे पाळीती, लोभाकारणे पाळीती, लोभाकारणे पाळीती.
माय बाप सांभाळ करतात, कोण म्हणतं करीत नाही, पण लोभा कारणे पाळीती. येणं आपल्याला म्हातारपणाला चांगलं सांभाळावं म्हणून मायबाप काय करतायत आपलं, म्हणजे मायबापानं आपला सांभाळ करण्यामध्ये काय हा? अव माय बापे पिंड
पाळी माया,
ए माय बापे पिंड पाळीयला माया,
पाळीला माया,
जन्म मरण जाया संत संग,
जन्म मरण जाया संत संग,
कोण म्हणतं मायबाप सांभाळीत नाहीत? मायबाप सांभाळतात, पण माय बापे पिंड पाळीला माया. मायबाप नक्की सांभाळ करतात, पण जन्म मरण जाया संत संग. याच्यातून उद्धार कसा होईल हे जन्म देणारे मायबाप शिकवितेत का? बोला की शिकवितेत का? जन्म देणारे मायबाप उद्धाराचं साधन शिकवितेत का? नाना शिकवितेत का? नाही. मग ही कोण शिकवितय भाऊ? कोण शिकवितोय? संत शिकवित असते. जन्म मरण जाया संत संग. जन्म मरणाच्या फेऱ्यातून पलीकडे जाण्यासाठी गिरीश भैया हे कोण सांगत असेल तर संत सांगू शकतात, मायबाप सांगू शकत नाहीत. म्हणून शब्द आहे तुम्ही आदर आरती शब्द आहे. कसा शब्द आहे? आदर आरती. एखाद्याकडून काम करून घ्यायचं असलं की त्याला गोड बोलावं लागतंय. तुम्ही संत मायबाप कृपावंत, तुम्ही संत आहेत आणि तुम्ही जन्म मरणाच्या फेऱ्यातून पलीकडे टाकणारे तुम्ही आमचे मायबाप आहेत. कोण आहेत? मायबाप आहेत, मायबाप.
आणि नुसते मायबाप नाहीत. कसं असतंय महाराज, पावर असती कोण्या बी गोष्टीला, पावर लागत असती. काय लागती? पावर लागती ना, बरोबर आहे का नाही? गायन करायचे काय लागती? पावर. वाजवायचे काय लागती? पावर. लाग कीर्तन करायचे काय लागत आहे? कथेची सामुग्री देहावसानावरी पावर लागती ना महाराज.
देह अवसान
आणि मायबाप सांभाळतात, पण जन्म मरणाच्या फेऱ्या चुकविण्यासाठी मायबापाजवळ तेवढी पावर नाही, फक्त ते लोभासाठी सांभाळतात. ही पावर बाबा ही फक्त संताजवळ आहे. आपण लक्षात यायला लागले का? संताजवळ पावर आहे ही. आणि म्हणून शब्द वापरलेत कृपावंत. संत कोण आहेत? कृपावंत आहेत. कृपू सामर्थ्य नावाचा धातू आहे महाराज. आणि संत अहो काही माणसं काही काय पाळू नयेत. आम्ही त्या दिवशी चिंतन केलं कृपाळू सज्जन माली पारगावला, बरोबर आहे का नाही महाराज? की प्रत्येक माणूस काही ना काही पाळूनच आहे, बरोबर आहे का नाही? कुणी पैसा पाळू नये, काय पाळू नये? पैसा. कुणी जनावर पाळू नये, कुणी माणसंच पाळू नये, कुणी जमीन पाळू नये, कुणी हत्यार पाळू नये. काय पाळू नये? बारा महिने चोवीस तास खिशात चाकू घेऊन हिंडणारी माणसं आहेत का नाही? भजन्यात बी हं. काय नाही तर काय नाही तर हाय तर ना महाराज. हा, आणि हत्यार जवळ असल्यावर दुश्मनाची नादी लागायची हिंमत आहे का? हिंमत आहे का? हिंमत आहे नाही. मा अहो साध माणसं, साधा व्यवहार आहे ना. एखादा रानात जर एखादा माणूस एखाद्याला दंडमुडपी करायला लागला आणि धुमसाधुमसी करायला लागला तर दुसरा माणूस म्हणतो, ए येड्या नको नादी लागू त्याच्या, त्याच्याजवळ अडकीत आया. काय त्याच्याजवळ अडकी त्याला भेटेत महाराज. मग यात आपला विषय कोणता आहे? काही माणसं हत्यार पाळू नये, बरोबर आहे का नाही? काही माणसं काय पाळून असतील, पण खरं सांगू आमचे संत कृपा पाळू नाहीत. काय पाळू नाहीत? कृपा. आणि त्यांनी कृपा केली, होता कृपा तुमची पशु बोलिवे. माऊली बरोबर आहे का? हा, अहो त्यांची कृपा झाली रेड्यामुखी वेद बोलविला, त्यांची कृपा झाली आणि स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, त्यांची कृपा झाली. आणि महाराज म्हणले की त्या काय बेलेश्वरात ते पूजिले दूधनंदीचे काढिले, बरोबर. कृपेची ताकद आहे ना, कृपा कटाक्षाने हाडिले ना आपुले पदी बैसविले. त्यांनी फक्त कृपा करावा, पण एक आहे, संतांच्या लवकर मनातच येत नाही महाराज, बरोबर आहे का नाही? संत आपल्या नजर टाकली की उद्धार करतात हे खरंय, पण त्यांच्या लवकर मनात येत नाही, त्यांना प्रसन्न करावं लागतंय महाराज. त्यांना संताची गोष्ट सोडून द्या, सामान्य येड्या जरी माणसाकडून आपल्याला तंबाखू खायची असली तर त्याला गोड बोलावं लागतंय. <laughs> काय रावसाहेब बरं आहे का? आय तुमचा लय थाट आहे बरं का सध्या, बघू तंबाखू ही असा ही व हे असते, हे व्यवहार आहे, बरोबर आहे का नाही? ही काय ही हे व्यवहार आहे ना, हा म्हणजे मोठेपणा. म्हणून संत सामान्य नाही, त्यांच्याकडं कृपा आहे, म्हणून त्यांना सुद्धा मोठेपणा द्यावा लागन. म्हणून आदरार्थी शब्द आहे तुम्ही संत, तुम्ही, बरोबर आहे का नाही? आणि ती कृपा
तुम्ही सनकादिक संत मन.
मनविता कृपावंत मनविता कृपावंत मनविता कृपावंत
वा
तुम्ही सनकादिक संत मनाविता कृपावंत मनाविता कृपावंत मनाविता
मनविता कृपा.
बस. विनंती पर आहे काय, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत. आणि आपला विषय कृपावंतावर चाललेला आहे. हा कृपावंत आहेत ना, करतुम अकर्तुम अन्यथा करतुम ज्यांच्याकडे शक्ती त्यांना कृपावंत असं म्हणतात महाराज. हं? त्यांची सत्ता आहे ना महाराज. त्यांनी शब्द टाकल्याबरोबर देवाला शब्द पाळावा लागतोय का नाही? बोला पटकन, पाळावा लागतोय का नाही? फक्त त्यांनी काय केलं पाहिजे? शब्द टाकला पाहिजे महाराज, शब्द. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई चारी भावंड, दीपक महाराज चारी भावंड तीर्थयात्रा करायला लागले. आणि पुढून प्रेत आलं. प्रेत कळतं का तुम्हाला? महिला मंडळ प्रेत कळतं का? हो म्हणा, नाही तर मी तिकडे येतो पटांगणाला. प्रेत कळतं का? हो बरोबर, मड मड, हा मड आलं. आणि ती बाई जुन्या काळातली पद्धत होती, सती जायची पद्धत. काय जायची? भंडारा लावलेला, कुंकू कपाळ भरून हिरवं पातळ घातलेलं, बांगड्या इतूर घातलेल्या महाराज, इतूर बांगड्या घातलेल्या. आणि ज्ञानोबाराय दिसल्याबरोबर महाराज बाईला वाटलं सतीचं जायचंय, जाता जाता काय करा साधूचं पाया पडाव, दर्शन घ्या. आणि दर्शन घेण्याच्या उद्देशानं बाई ज्ञानोबराच्या पायावर वाकल्याबरोबर ज्ञानोबराच्या सहज तोंडातून शब्द गेले, काय? सौभाग्यवती भव. बाई जरा हसली. बाई हसल्याबरोबर ज्ञानोबाला राग आला. ज्ञानोबाराय म्हणे, बाई काय झालं हसायला? ते आताचे महाराज होते काय? हसली की काय तुमचा व्हॉट्सअप नंबर हसले होते काय महाराज? अधिकारी होते ना ते. हा मग हो, म्हणजे माझा बोलण्याचा विषय तसाच होता, काही अडचण नाही. लक्षात तुम्ही हसून घ्या, मी चहा घेऊन येऊ का जवळ जाऊन? हा? बाई हसली, हस हसल्या बरोबर ज्ञानोबारायला राग आला. बाई काय झालं हसायला? माऊली आशीर्वाद काय दिलाय? म्हणले आशीर्वाद आशीर्वाद दिलाय काय? सौभाग्यवती भव. आणि प्रेत यात्रा चालली ती माझ्या नवऱ्याची. निवृत्तीनाथ तिथंच होते. निवृत्तीनाथ म्हणले, बाई महात्म्याच्या मुखातून ज्ञानोबराच्या मुखातून गेलेला शब्द कधी खोटा ठरलेला नाही. कुठे आहे तुमचं प्रेत? मालकाचं म्हणले इथं. ज्ञानोबाराय म्हणले मेलं नाही ते झोपलेलं आहे. हा झोपलंय? म्हणले हो. गेले ज्ञानोबाराय तिथं, म्हणले काय नाव आहे? म्हणले सच्चिदानंद बाबा. अशी कशी झोप लागली? म्हणले बरोबर सच्चिदानंद सच्चिदानंद आणि तटा तटा तुटती बंध. निळोबाराय लिहितात महाराज. हा हे स्पेशल प्रकरणच आहेत महाराज, त्याला चांगल्या दिंडी जावं लागतं महाराज. हा चांगल्या दिंडी जा. नाड भोपाळी वासुदेव काकडा जोगी जंगम जागल्या आता जागा रे भाईनो जागा. जुनं प्रकरण आता तुमच्या काळात असं नाही, पिंगळा नावाचं प्रकरण होतं. कोणतं? पिंगळा. अरे हे जरी नाही काल तरी दुसरा येईल हे जरी नाही काल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल, पिंगळा महाद्वारी बोल बोलो तो कैसा पिंगळा महाद्वारी. हा, याला चांगल्या दिंडीत गेले की असे प्रकरण आहे काय भेटते, आणि बाकीच्या दिंड्यानी मग प्रकरण आहे काय भेटते. हा असं असतंय. हा कुठे गेला बिभीषण? हा त्याच्यामुळे ते तुकाराम महाराज कमी गर्दी जाते. हा बरोबर आहे. जाऊ द्या जाऊ द्या, काय आता हे बघा, ते मोसम निघून गेले काय कामाचं आहे, बरोबर आहे का नाही? आपला विषय विषय कुठं आलता महाराज? विषय एवढा आलता की उठा सच्चिदानंद बाबा म्हणल्याबरोबर मेलेले सच्चिदानंद बाबा उठून बसले का नाही? ही मेले माणूस वा जिते उठविल, ही संतांची ताकद आहे महाराज, ही त्यांच्या कृपेची काय ताकद आहे. म्हणून शब्द आहे, तुम्ही संत मायबाप कृपावंत, तुम्ही कृपावंत आहेत. आणि अशा कृपावंत संतांची काय मी पतित कीर्तिवानू, काय तुमची कीर्ती वर्णन करावं. पण मला तरी असं वाटतंय तुम्ही जी इथं आलात, हम्म
अवतार तुम्हा माधराया कारण, अवतार तू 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 माधराया कारण, उद्धराया जड जीवा जड जीवा, उद्धराया जड जीवा जड जीवा, उद्धराया जन जड जीवा जड जीवा, उद्धराया जन जड जीवा जड जीवा, अवतार तू माधराया कारण, अवतार तू माधराया कारण, अवतार तू माधराया कारण, अवतार तू माधराया कारण, उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा.
धराया कारण हे
अवतार तुम्हा धराया उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा,
अहो तुम्ही कृपावंत आहेत, पण आमच्या दृष्टीनं तुम्ही जी इथं आलात ती कशासाठी? कारण सांगितलंय अवतार तुम्हा तुम्हा अवतार धराया. कारण काय सांगितलं? हा काय सांगितलं? उद्धाराया जन जड जीवा. बरोबर आहे का नाही? जड जीवांचा उद्धार करण्यासाठीच संत इथं आलेत, बाकी काही काम नाही. विषय होऊन गेला, तयाही कर्तव्याशी उरले लोकालागी. त्यांचं मुख्य कारण काय संतांचं इथं येण्याचं? शोधोनिया आले संत आणि हिताहित जगाचे. अहो जगाचं हित कशात आहे हे काय करून आलेत संत? शोधून आलेत ना महाराज. आणि त्यांना स्वतःसाठी काय करायचं? करायचंय ते कुणासाठी करायचंय? जगासाठी करायचंय, लोकांसाठी करायचंय. म्हणून जड जीवांचा उद्धार करण्यासाठीच त्यांचा जन्म.
अज्ञानी लावावे सन्मार्गासी, अज्ञानी लावावे सन्मार्गासी.
वा ए अज्ञानी लावा
सुखी जन व्हावे जग निभवावे, सुखी जन व्हावे जग निभवावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी, अज्ञानी लावावे सन्मार्गासी.
सुखी जन व्हावे जग सुखी जन व्हावे
वा. अहो सुखी जेणे व्हावे जगा निवावावे आणि अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. अज्ञानी लोक सन्मार्गाला लावण्यासाठी जन्म कुणाचा? संतांचा. म्हणून मग आपल्याच्यानं नाही तुका म्हणे फार, पण थोडा तरी नाही.
परोपकार
अहो ताकाचे उपकार तरी करा, नका घालू दूध जयामध्ये सार.
सार.
अहो नका दूध दिवसाई म्हणून त्याच्यावर, पण ताकाचे उपकार कमीत कमी थोडाफार तरी उपकार करणं गरजेचं आहे का नाही? ओ बोला, गरजेचं आहे का नाही? ओ बोला की. आणि मग नुसत्या माळा घालून उपयोग आहे का? टप्पू माळ घालते, दुमती करून म्हशीला हाणली तर म्हशीला टिंगुळी येईल, आणि वागायला राक्षसापेक्षा बेकार वाग.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.